बघा, इथं तुमच्यासमोर आता किती तीन चौकोन दिसतेत, दिसतेत का? तर आता गेम असा आहे की आपल्याला काय करायचंय, तीन चौकोनापासून चार चौकोन बनवायचेत आणि त्यासाठी पेन्सिल किती हलवायच्या? तीन. करा मग प्रयत्न, कर यश प्रयत्न. तीन पेन्सिल हलवू शकतोस. हां, एक पेन्सिल हलवली, हां, दुसरी पण हलवली, तिसरी हलवली. झाले का रे चौकोन? करा पहिल्यासारखी स्थिती. कर शौर्य प्रयत्न. हां, एक पेन्सिल हलवली शौर्यनं. तीन पेन्सिल हलवायच्या आणि चार चौकोन बनवायचे तीन चौकोनापासून. दुसरी पण पेन्सिल हलवली. छान, व्हेरी गुड. बघा, आपला रांगेमधला दुसराच विद्यार्थी होता शौर्य, त्यानं काय केलं, बरोबर कोड्याचं उत्तर काढलं. टाळ्या वाजवा.